आमचा आजचा म्हणजे काल रात्रीचा मुक्काम हा सर्किट हाऊसला झाला होता, जे गोरखपूरमध्ये आहे. प्रचंड मोठं, खूप सुंदर व्यवस्था या ठिकाणी आमचे मित्र स्वप्नील पाटील साहेब यांच्याकडून झाली. खूप सुंदर मंदिर आहे, खूप गर्दी या ठिकाणी आहे. गोरक्षनाथ मंदिर आहे आणि सगळं ओळखीचं वाटतंय. नवनाथ, कानिफनाथ, रेवणनाथ, गोरखनाथ. छान नाथ संप्रदाय इकडे झाला वाटतोय. सोनोली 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 सोनोली.
सोनोली हा. आज म्हणजे 500 रुपये पर डे वाटतं ना, 500 रुपये पर डे काहीतरी काढीला. आम्ही 2-3 दिवसाचं काढतो.
नेपाळ बॉर्डरला चाललोय ना शनोलीला. हा, बरोबर आहे, चला.
लखनौला यायला लागलाय.
हॅलो.
एक नंबर जंगल आहे. आम्ही निघालो आहेत गोरखपूरवरून नेपाळ बॉर्डरसाठी सोनोलीकडे. रोडच्या कडेला असलेलं हे जंगल. हा गोरखपूर आपल्या भारताकडून येणारा आणि नेपाळ शेनोली बॉर्डरकडे जाणारा हा हायवे आहे. रस्त्याचं काम सुरू आहे पण. आणि महत्त्वाचा मुद्दा दाखवायचा आहे, आम्ही इथं थांबलो जेवायला, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे शेत बघा, कित्येक लांबच्या लांब एकसारखं हरभरं, एक नंबर. हे पहा, कितीही लांब जा, मस्त. आता दुपार झाली आहे, जेवायला थांबलो आहे या ठिकाणी, पण मागची शेती मला खूपच आवडली. एक समान कितीही दूर दूरपर्यंत एक सारखी शेती दिसते, हिरवीगार. खूप सुंदर वातावरण आहे इकडे. दुपारी उन्हामध्ये थोडीशी थंडी कमी वाजते, पण मजा येईल. आम्ही आता दुपारी जेवायला थांबलो आहे या ठिकाणी. अतिशय साधं रेस्टॉरंट आहे, पण आम्हाला काहीतरी खायला मिळेल ही अपेक्षा आहे. काय मिळतं हे महत्त्वाचं नाही आहे, मिळतं हे महत्त्वाचं आहे या ठिकाणी. कारण लवकर आम्हाला बॉर्डर क्रॉस करून तिकडे मुक्कामाला थांबायचं आहे, कारण उशीर झाला आहे. आम्ही आज पुढं जाणार नाही आहेत काठमांडूकडे, आम्ही उद्या सकाळी निघू, कारण पूर्ण घाट रस्ता आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही बॉर्डरवरतीच थांबा आणि उद्या सकाळी तुम्ही लवकर काठमांडूकडे निघा, तर तुमचा व्यवस्थित कार्यक्रम होईल, अन्यथा तुम्ही घाटामध्ये कुठेतरी अडकून जाल. रस्ते खराब आहेत आणि पूर्ण घाट सेक्शन आहे, बराच वेळ लागतो नेपाळकडे जायला, काठमांडूकडे जायला सोनोली बॉर्डरवरून. चला जेवण करूया आणि पुढचा प्रवास सुरू करूया. जेवणाला काय मग कसला पराठा मागितला रे? कोणचा पराठा आहे का काय?
आलू पराठा.
आलू पराठा आहे. हे आलू पराठा आणि चटणी, लोणचं, पालक भाजी, आलू भाजी, कांदा, मिरची, मुळा, पराठा, दाल जबरदस्त दिलंय. तुम्ही बघा आता काय आहे माझ्याकडे. हँडपंप, एका हिसक्यामध्ये पाणी सुरू.
सुंदर. घ्या मिनरल कितीही, काही गरज नाही कशाचीच. चांगलं जेवण झालं. पराठे छान होते, रोटी छान होती, आलूची सब्जी, पालक सब्जी मस्त. चला आता बॉर्डर. मी गोरखपूरपासून सांगत होतो पैसे काढा, काढले नाही. मग आता ग्राहक सेवा केंद्र SBI या ठिकाणी आलेत काढायला, बघू मिळतंय का नाही. नेपाळ बॉर्डर 26 किलोमीटर आहे आता. चला, बॉर्डरवरती सुट्टे पैसे लागतात ना, भारतातले 100, 200, 50, 10, 20 चालतात, कॉईन चालत नाहीत आणि 500 चालत नाहीत. म्हणून ह्या इंडियन ऑइलच्या पंपावरती आम्ही पेट्रोल डिझेल टाकलं आणि ह्यांच्याकडून 4-5 हजार रुपयाचे 100-100 सुट्टे घेतले. पुढं अडचण येऊ नये. चला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पूर्णच पूर्ण भारीच भारी शेती. नेपाळ बॉर्डर अगदी जवळ आलेली आहे, बघूया. आणि आमचा चालक म्हणतोय माझा व्हिडिओ तुम्ही काढलेला नाही. टिळा लावून मस्त गमजा टाकून, तू पुढं बघ फक्त, कुठचं बघू नको. मस्त कसं काय वाटतंय रावडी. नेपाळला जातानाचा हा शेवटचा टोल नाका आहे. Ministry of Road Transport and Highways welcomes you. Bharat सरकार सड़क एवं राजमार्ग मंत्रालय आपका हार्दिक धन्यवाद करता है. पुनः पधारे. बॉर्डर संपते इथं आपली, नेपाळ बॉर्डर सुरू होते आता, बघूया. बॉर्डरवरती SBIची बँक दिसली, इथे ATM आहे. आम्हाला ATMमधून पैसे काढायचे आहेत, कारण आमच्याकडले पैसे आता संपलेत, एक्सचेंज करावं लागते ना पुढे बॉर्डरवरती. म्हणून बॉर्डरवरती इन्शुरन्स कॉपी आणि RC लागतं. एजंट काम करतात, जेवढा खर्च येतो त्याच्यापेक्षा 200 रुपये ते जास्त घेतात. इंडियन करन्सीमध्ये पैसे मागतात ते. बघूया काय होतं आहे, कारण आमच्याकडे ओरिजिनल RC नाही आहे. माझ्या पाठीमागे बॉर्डर दिसते तुम्हाला, भारत आणि नेपाळची बॉर्डर येते. RC माझ्याकडे ओरिजिनल नाही आहे, बघ काय होतं. बॉर्डरवरती आलेलो आहोत आम्ही आता फायनली. भारत आणि नेपाळ बॉर्डर आहे. वा, आनंद आहे, अभिमान आहे.
गुजरात का और MH वाला मेरा.
नेपाळमध्ये आलेलो आहे मी. नेपाळ चालत बॉर्डर क्रॉस केलेली आहे, कुठलीही चौकशी न करता. नेपाळमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुढचे 3 दिवस खूप छान जाणार आहेत, बघूया. इमिग्रेशन ऑफिस आहे इथं, हे छोटंसं दिसतंय ते इमिग्रेशन ऑफिस आहे. <laughs> परमिटसाठी जे लागतं ते भन्सार बनवायचं आहे आम्हाला आता, त्यासाठी थांबलो आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच गाड्या दिसत आहेत. ही MH 16 आहे, मागे गेली. भन्सार बनवल्यानंतर पुढच्या गोष्टी. इंडियन करन्सीमध्ये 800 रुपये पर डे पडत आहे, बघूया.
3 दिवसाचे 2400 आणि आमचा ओरिजिनल RC नसल्यामुळं 800 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागले, असे 3200. आणि जो बनवतो एजंट त्याला 200 रुपये एक्स्ट्रा. बघूया काय होतं ते. चला बनवूया आता भन्सार. आमची गाडी येते आता पाठीमागून म्हणून थांबलोय. हे नेपाळच्या बॉर्डरचं काम सुरू आहे बनवायला, गेट बनवत आहेत. पलीकडे भारताची बॉर्डर, अलीकडे नेपाळची आहे. बघूया. आमची गाडीच्या बॅगा चेक झाल्या बहुतेक, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला आहे. आमच्या गाडीत चेक झाली, त्याच्यामुळं आमच्या गाडीला उशीर झाला आहे. चला हो, आमची गाडी आली आता नेपाळमध्ये, टेन्शन नाही. चला, MH 50 U 8118 Karad passing. 100 रुपयाचं सिम कार्ड घेतलं आहे, जे 7 दिवसासाठी अनलिमिटेड असेल. आणि इथं काय काय बघायचं हे दाखवलं यांनी. एजंटचं ऑफिस आहे.
वीडियो बनेगा.
अर्जुन नावाचा पोरगा आहे, त्याचा हा नंबर आहे. हा मुलगा नेपाळ बॉर्डरवरती तुमचं पासिंग बनवून देतो पूर्ण, पासिंग बनवतो पूर्ण.
बहुत सारे फोन आएंगे.
याला फोन करा, हा फक्त 200 रुपये जास्त घेतो. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला भन्सार बनवताना ओरिजिनल RC book हवा आहे. हा पोरगा आहे अर्जुन, अर्जुन है ये तो ये भन्सार बनाए बनाए के देता है आपको, पुरा मस्त बनवून देतो तो पोरगा. अर्ध्या तासात आमचं काम झालं. चला आता आम्ही निघालो पुढं.
सबका रसीद आता है.
RC book original घेऊन या, ड्रायव्हिंग लायसन ओरिजिनल घेऊन या, बाकी काही आवश्यकता नाही इथं. भारतीय रुपये आम्ही काही घेतलेले आहेत, पण त्याचबरोबर नेपाळचे सुद्धा रुपये आम्ही काही घेतलेले आहेत, ज्याची गरज आहे आम्हाला वाटेमध्ये. सांगता येत ना किती लागेल. आता नेपाळमध्ये अधिकृतपणे आम्ही प्रवेश केलेला आहे. आमच्या गाडीचं भन्सार झालेलं आहे, पैसे घेतलेले आहेत, डॉक्युमेंटेशन झालेलं आहे आणि आता पुढे आम्ही निघालेलो आहोत जिथपर्यंत जाणं शक्य आहे, कारण आता 6, 6:15 वाजलेत आणि खूप अंधार आहे बाहेर, बघू शकता 6:15 वाजलेत. कारण नेपाळ भाग हा डोंगरी भाग असल्यामुळे लवकर दिवस मावळतो आणि लवकर उगवतो असा काहीतरी प्रकार असेल आणि डोंगरामुळे इथं लवकर अंधार पडतोय, थंडी पडते. तर आता जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही जाऊया, जिथं शक्य आहे तिथं थांबूया. तिथून पुढे उद्या सकाळी पुढचा प्रवास सुरू करूया. आज संध्याकाळी बघूया कुठं जेवण करतोय, काय करतोय. चला आता मला सांगा, हे मराठीमध्ये लिहिलंय, नेपाळीमध्ये लिहिलंय का काय? जनजागृती माध्यमिक विद्यालय, कसं काय करायचं सांगा. आणि इकडं वाचनालय, शौचालय, कार्यालय, सगळं सगळं मराठी, हिंदी, इंग्रजी सगळं चाललंय इथं. आम्ही जिथं राहिलो त्याच्या पुढचा हा नजारा आहे, खूप सुंदर आहे. रात्रीचे 9:30 वाजलेत. आम्ही आता हॉटेलवरून फायनल करून जेवायला निघालोय. मन्या मोबाईलमध्ये व्यस्त आहे. मन्या, इकडे बघ.
म्हणे मोबाईलमध्ये व्यस्त आहे. काय अवघड आहे सगळं. काय नाही, पण आजचा मुक्काम लवकर आहे आणि झोपायची व्यवस्था लवकर आहे, त्याच्यामुळं आम्ही आनंदी आहोत की आज आम्हाला झोपायला चांगलं मिळेल. कारण उद्या सकाळी खूप लांब जायचं आहे, 10 तास कमीत कमी लागतील या बुटवलमधून काठमांडूला जाण्यासाठी. त्याच्यामुळं आम्ही थोडं टेन्शनमध्ये आहोत की आम्ही चौघंही चांगले ड्रायव्हर आहोत, पण कोणाला किती वेळ चालावं लागेल माहीत नाही. चला.